एक भारतीय तरुण Harjindr Singh, जो अमेरिकेत ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता, त्याच्यामुळे अमेरिकेच्या सरकारने एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय म्हणजे अमेरिकेमध्ये परदेशी ट्रक चालकांना आता एंट्री बंद झाली आहे. हा Harjindr Singh कोण आहे आणि त्याच्या एका चुकीमुळे अमेरिकेने इतका मोठा निर्णय का घेतला, शिवाय या निर्णयाचे काय काय परिणाम होणार आहेत, हे सगळं आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. तर ही घटना आहे अमेरिकेच्या फ्लोरिडा स्टेटमधील. Harjindr Singh नावाचा एक भारतीय तरुण तिथे ट्रक चालवत होता. काही दिवसांपूर्वी तो एका हायवेवर होता. तिथे त्याने एक मोठी चूक केली. त्याने अचानक आपल्या मोठ्या ट्रकचा यू टर्न घेतला. आता तुम्हाला वाटेल यू टर्न घेतला तर काय झालं, पण मित्रांनो, हायवेवर ट्रकचा यू टर्न घेणं किती धोकादायक असतं हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. या ठिकाणी Harjindr सिंगने अचानक यू टर्न घेतला आणि त्यामुळे मागून येणाऱ्या एका कारचा त्याच्या ट्रकसोबत अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की त्या कारमधील तिघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे अमेरिकेतील लोकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला. पोलिसांनी Harjindr सिंगला लगेच अटक केली. त्याच्यावर बेदरकारपणे गाडी चालवल्यामुळे निष्काळजीपणाचा आरोप ठेवण्यात आला. दोन हजार अठरामध्ये Harjindr Singh मेक्सिकोच्या सीमेवरून इलिगली अमेरिकेत घुसला होता, पण त्याने त्यावेळी भारतात परत जाण्यास धोका असल्याचा दावा केला होता. त्यामुळे अमेरिकेच्या कोर्टाने त्याला पाच हजार डॉलर्सच्या बॉन्डवर सोडून दिले. त्यानंतर तो तिथे ट्रक चालवण्याचं काम करू लागला. आता Harjindr सिंगच्या अपघातानंतर अमेरिकेत एकच खळबळ उडाली आहे. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी लगेच एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी असं जाहीर केलं की आत्तापासून अमेरिकेत कोणत्याही परदेशी ट्रक चालकाला व्हिसा दिला जाणार नाही. याचा अर्थ असा आहे की अमेरिकेमध्ये आता फक्त अमेरिकन नागरिकच ट्रक चालवू शकतील. हा निर्णय घेण्यामागे अमेरिकेने काही कारणं दिली आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की परदेशी चालकांमुळे रस्त्यावरील अपघात वाढले आहेत. अनेक परदेशी चालकांना तिथले नियम आणि कायदे माहीत नसतात. अनेकांना इंग्रजी येत नाही, ज्यामुळे त्यांना सूचना वाचता येत नाहीत. दुसरं म्हणजे या निर्णयामुळे अमेरिकेतील स्थानिक ट्रक चालकांना रोजगार मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे. आता प्रश्न असा आहे की या निर्णयाचा कोणावर आणि कसा परिणाम होईल. हा निर्णय अशा अनेक भारतीय लोकांसाठी मोठा धक्का आहे ज्यांना अमेरिकेत ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करण्यासाठी जायचं होतं. शिवाय हा निर्णय फक्त भारतावरच नाही तर मेक्सिको, कॅनडा आणि इतर देशांमधील लोकांवरही परिणाम करणार आहे. मित्रांनो, एकीकडे Harjindr सिंगची चूक आणि त्यातून झालेला भीषण अपघात ज्यामुळे तीन लोकांचा जीव गेला, ही खूप दुर्दैवी घटना आहे. पण त्याचबरोबर एका व्यक्तीच्या चुकीमुळे संपूर्ण भारतीय लोकांना त्रास होणं हेही योग्य नाही. हा निर्णय फक्त Harjindr सिंगच्या चुकीमुळेच घेतला गेला की त्यामागे अमेरिकेचे काही इतर हेतू आहेत, हे सुद्धा विचारात घेण्यासारखं आहे.